रेडी.
ठीक आहे, जय हिंद. मी ए एस पी पंढरपूर. आज जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने अ, मतदान हे स- प्रक्रिया जी आहे ती चालू आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या शाळांमध्ये, वेगवेगळ्या इमारतींमध्ये, वेगवेगळ्या गावांमध्ये आमचा पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. अ, पोलिंग पार्टीसोबत आमचे होमगार्ड्स व कर्मचारी नेमण्यात आलेले आहे. त्याचबरोबर सेक्टर्स, एकोणावीस सेक्टर्स असे आम्ही स्थापित केलेले आहे, ज्यामध्ये जे टीम लीडर आहेत ते पी एस आय व ए पी आय दर्जाचे अधिकारी असतात. त्याचबरोबर पी आय दर्जाचे अधिकारीही त्यांना ज्युरिस्डिक्शन वाटून दिलेले आहे. त्याचबरोबर अ, दोन S R P F sections आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यांना हाफ सेक्शनमध्ये डिवाईड करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी डिप्यूट केलेलं आहे. अ, महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या सर्वांना दिलेल्या गेलेल्या आहेत. महत्त्वाचे अ, काही सूचना, उदाहरणार्थ जे पोलिंग एजंट असतात ते मोबाईल आतमध्ये घेऊन जातात, तर ते बिलकुल अलाउड नाही आहे. त्यांचा मोबाईल जप्त करून त्यांच्यावरती अ, त्यांचे जे काही पोलिंग एजंटशिप आहे ती बाद करण्याचं आम्ही या पोलिंग अधिकाऱ्यांद्वारे करून घेत आहोत. त्याचबरोबर जे मतदार आहेत त्यांनी मोबाईल अलाउड नाही आहे याची आम्ही खबरदारी घेत आहोत. त्याचबरोबर शंभर मीटरच्या आत जो बंदोबस्त नेमलेला आहे त्यांची जबाबदारी अशी येते की कुठलाही अ, आतमध्ये व्यक्ती अ, मोबाईल घेऊन न येणे व जमावाचा अ, वापर करून कुठलीही अराजकता न पसरवणे यासाठी कार्यरत आहोत. त्याचबरोबर जे कोणी अ, चिठ्ठ्या अ, वाटप करण्याचं काम करत आहेत, चिन्ह वाटप करत आहेत, अ, वेगवेगळ्या पक्षाचा बॅनर, फ्लॅग्स वगैरे घेऊन प्रचार करत आहेत, त्यालाही बंदी आहे, त्यांच्यावरही आम्ही कारवाई करत आहोत. अशा बंदोबस्तात अ, सुसज्जपणे अ, कशा पद्धतीने चांगल्यातल्या जास्तीत जास्त मतदारांना या मतदानाचा लाभ घेता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.